उतरा की. हा?
चांगली चांगली माणसं आहे ते
यायचं नाही काय यायचं नाही यायला नको वाटत
हा? या नको म्हणते ते काय?
ए बाळा कोण पाय
नको असेल तर राहू द्या मग.
हा हा.
पाय पण दार टाकलं शिवानी.
चला. स्वामी नका असेल तर राहू द्या.
नको असेल तर राहू द्या गाडीत बसा एसी लावतो त्यांच्यासाठी.
चला.
त्यांना नको असेल त्यांच्यासाठी एसी लावून ठेवू गाडीत बसू गार हवेत.
हा येशील कार हवे का या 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 या. आ, या की.
साडू भाऊ
या शूटिंग घेतली हो का या लवकर.
भाऊजी या तुम्हाला नाही द्यायला लावत
हा सांगितलं मी चला सांगितलं सांगितलं. चला
त्या दिवशी सारखं व्हायचं हो नाही तर.
हा. चला आतमध्ये चला चला आम्ही काय पैसे द्यायला होत नाही तुम्हाला चला. अहो पैसे द्यायला होत चला
नाही, चला चला.
चला की आहे का? काय पाहिजे रे?
गेलं नको म्हणलं कुठं जायचंय
हो.
लापशी
अं,
लापशी पाहिजे काय?
बस बर बसा तुम्ही दोघी इथे
होय. बस तिथे घेतो दादा एक इकडे एक इकडे.
आणि लेकरं पण आहे तिथे बरं बसा एक इथं बसा एक इथं बस.
लेकरं तिकडे सोडून आहे हा.
म्हणजे सगळे टॅबल्यावर
तुला काय पाहिजे रे? बालुशाही
लापशी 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 पाहिजे आपल्याला.
आय बसा की इकडं तो कसं बस.
बसायचं.
ह्यातलं बा काय आहे? गुलाबजामुन बासुंदी काय आहे का होय
लापशी पाहिजे
लापशी द्या म्हण आता बनवावं लागेल
चला घ्या आपलं आपलं उचलून सगळं काय उचल हे आपलं ड्रायफ्रूट आईसक्रीम सरळ गळगळीत.
हं, घ्या
आणि तू काय नगच म्हणतोय काय घे बाबा काहीतरी.
हाय की आणा लागली किती आपलं सगळं स्पेशल आहे.
स्पेशल आहे काय?
स्पेशल आहे आपलं सगळ्यात उशीर आहे लग्नाचं आईसक्रीम पर्यंत उशीर आहे आपलं.
चमचा दे की बरं.
अजून काय सांगू आता?
तुला नको आहे?
बोलताना दिलं मला
आईसक्रीम घे की मस्त आणि चांगली लागते.
पोट जेवण आलं घरून.
होय.
पिशवीत घ्या राहिलेली.
<laughs> आता एवढे दिवस खाली रसमलाई.
हा
घरचे बघा गे रबडी पिशवीत घालून घालून डब्यात घालून घालून खाल्ली.
हे आपलं आपलं ड्रायफ्रूट आईसक्रीम ह्यात काजू बदाम पिस्ता असतोय सगळ्यात.
आधीच खोकला आहे खोकला पण आहे
बोलताना दिलंय. <laughs> खुशात तुला काय दिलंय बघू इकडं. तुला काय दिलंय ग?
चमचा
चमचा म्हण.
ते दीदीला सांगते
चंपा चंपा चंपा
चंपा
हम्म.
आईला चमचा आला आईला खरा खरा चमचा दिलाय.
यांना
मी खाऊ का?
घे.
यांना ती व्हिडिओ चालू आहे त्याचा म्हणून तर इकडे चालू आहे.
म्हणलं आता मावा मस्त आहे आणले मी खाऊ काय?
खा खा.
म्हणजे आपल्या आपल्यासाठी
हे ह्या स्पेशल घेतलाय स्नॅपचॅट टाकायचं दुसरं काय सुद्धा नाही.
बघा की.
दुसरं काय सुद्धा नाही हा फक्त एवढं फक्त एवढ्यासाठी घेतलंय आता
खायला घेतलंय खायला घेतलंय सर बाजूला
चमचा नसला
झालं ना तो स्नॅप होता येत अर्ध चल स्नॅप झाला तर कडू वाड्या.
जाऊ द्या पाहू दे मला आधी.
होय स्नॅप झाला तर होता आमचा आमचा.
हम्म.
हे माणसानं चांगलं आहे माणसानं पण.
वत वत कशाला डायरेक्ट ग्लासच दे म्हणा
हम्म. काम झालं म्हणजे
बघा एक टेस्ट चमचा घेऊन अहो खरंच चांगली आहे
एक नंबर एक नंबर. काय लागा भारी आहे म्हणतोय डॉक्टरचं औषध प्यायला लागायला लागली.
हे, थोडं ह्याला खा म्हणलं शिवाजीने खाल्लं वगैरे बघा आवड आवडीने दिलं तर औषध बिर्याणी लागतंय म्हणते.
मँगो. ते शिवाय ते शिवायचं औषध होतं का ते मँगो फ्लेवरचं असते ते?
ताकद येते उन्हाताना असलं खावं लागतं रे
माम्याच्या कोया खाजा ताकद येते लय.
उन्हाळ्यात काय मिळणार मग
कोया चाटायची गळ्यात बांधायची बुळक मारून सारखी भिजवायची आणि चाटायची भिजवायची आणि चाटायची.
तसलंच करावं लागतं आता
चौकात बसून.
चौकात बसून पुलाखाली
त्याशिवाय मेळ लागत नाही हा?
काय अजून
चांगलं आहे का आईसक्रीम?
उजवायचं हा चांगले की
मस्त नाही पण ते आईसक्रीम नाही.
हम्म.
काय जे असेल ते असेल मस्त आणि चांगले
खायचं हम्म. हे बघ की इकडे हो की.
ए प्रे सर मागे.
कसला आहे बघ हे.
अरे की मागे.
चांगला आहे ना हा तुला पण देऊ इधर
काय खाऊ देत नाही ती सोमा सोमा काका म्हणायचं घेऊन चुकलो आईस्क्रीमच घेतली असती तर आपल्या आपल्याला खायला भेटली असती
हा घेऊन चुकलो मी धर अजून काय झालं खाता आलं असतं
तसं झालं तुला का? मँगो मँगो सगळे पिऊन टाकायले तुला काय नाही का बदाम राहिलं काय? काजू बदाम.
माझी बी लेकरं पुढच्या वर्षी येतील म्हणून उन्हाळ्यात ही मशीन आहे कसली एवढ्या लवकर यायची
हा. लांब
हा म्हणता तुम्ही पण
बेगर लागणार हा?
बिगर लग्नाची
असली मोहीम सग सगळीकडे राबवाय पाहिजे हा.
असली होय
सगळा खर्च असा लागणार यावाला.
हा झालं
अरे काय खरडू बिरडून पितो काय कळ मला काय? हा?
संपू दे की चांगलं आहे तेवढं
मी मला नाकात नळी घातली काय म्हणलं बा.
का ग्लास पण खाता होता
भारी लागाले रे
असं आयसी माणसाचा कसा वाज गुडगुड गुडगुड सलाईन लावले तसा आवाज आला.
संपलं संपलं हा संपलं बघा
साहेबांनी संपलं की आता काय?
शिवानीच तर बघा काय सुद्धा खाल्लं
पाच घासून पुसून
बघू शिवाने.
नाही
संपलं
शिवानीच खाऊन टाका सगळ्यांनी. चला पड पड पडा. शिवानीच खाऊन टाका घ्या लवकर.
खाऊ का मी मी खाऊ का
तुला काय पाहिजे का अजून?
बस संपलं
हा? पाहिजे का अजून एक? नको? तुम्हाला रे. नकोच म्हणते ते. खाल्लं?
आईस्क्रीम खाल्लं
तुला काय पाहिजे काय तुला काय पाहिजे?
तिचं पाहिजे शिवानीचं पाहिजे
ए शिवानी एक चमचा देऊन टाकते लगेच.
एक दे पडदेशी तिला
दे लवकर. हा दे. बघू दिला का बघू? हा काऊ गाऊ केलं. हा. चमचा चाटून दिला चमचा दे तोंडात ते घाल. घाल ग खुशी चमच्यात घाल. हा घास हुशार आहे हुशार आहे आता.
आज
चावून खावा. गाय गडबडीत तसंच खाताला.
घरचे
होय रे.
आईस्क्रीम तसंच यायचं
पोटात दुखायचं परत होय. म्हणून काही काजबाना पचत नाही ते एकतर.
आ, खाता येत नाही तसं चमच्यानं खा
मम्मीला खावला की जरा ए प्री. मम्मीला खावला
नग म्हणते का?
काय चावून येऊ दे का त्यांना त्यांना चावून.
की.
देऊ देऊ त्यांना आता.
चा चावून देऊ का म्हणते दोघी. त्याच्यामुळे तुला कुठं नाही असलं काय तर आगाऊ बोलतोस बघ.
तूच म्हणतो त्यांना खाऊ लाग मग आता कसं खाऊ लागणार आहे ते
तुला म्हणलं काय मी? त्यांच्या त्यांच्या लेकीला म्हणलं मी.
हो द्या खाऊ त्यांना खाऊ लागा
आजीला पोरं आजीला पोरं खाऊन दे बघितलं आणि म्हणतो या. देऊ का आजी खाऊन?
त्यांना खाऊ लागा द्या चावून त्यांना
त्याच्यामुळे ह्याचं लगीन होईना बघा. हे असलं काय तर आगाऊ बोलतोय.
असल्यामुळं
असं लग्नात गे कुठं पोरगी बघायला गेलं की म्हणतंय पोहे देऊ का चाटून? कुठं काय देऊ का? शेंगदाणे देऊ का फोडून?
असल्यामुळे होईना
आगाऊ बोलल्यामुळं.
पाहुणा हाकलूनच लावतोय निघ बाहेर म्हणतोय
इकडं कशाला मग सांगायचं ना समजून.
आ, कुठं हे आगाऊ बोलतोय आणि काय? मला म्हणतो जा तिकडे बघून ये म्हणतोय गाव बिव कसलं पाहुण्याचं. आणि असलं काय तर बोलतोय आणि चला झालं म्हणतोय पोरगी नापास झाली.
असं बोलायचं तसं बोलायचं शिकवायचं जरा मोठं मग.
ते हाकलून देते
काय ह्याला शिकवायला या टोकऱ्यानं चाललंय उडच जायची गुडघे आहेत का होय?
ती हाकलून देते ती पाहून तुम्ही आधी बाहेर या म्हणते घरात
होय धुवून देता का गलास?
गलास नाही हात धुतले.
मला मला वाटलं गलास धुवून द्यायला लागला काय कळणार. चला रे एका सुरा झाला. होय रे मी मला आता गलास गलास धुवून द्यायला लागले ते काय?
असल्या उन्हात असल्या उन्हात गाडीत बसायचं म्हणलं की वाटतंय
वर बसायचं टपाया वर लागते मग. आत आत हात घालून आता सनरूफ मध्ये बसायचं खाली रे. होय सनरूफ मध्ये बसायचं आणि खाली ऑपरेट करायचं सगळं.
वर वर नाही यायचं तस तसं करावं लागतंय मग.